काल रात्री मित्रांनी प्लॅन केला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो आसनगावला. ठाणे टू आसनगाव आम्ही स्लो ट्रेन पकडली आणि एका तासाभरात आम्ही आसनगावला पोहोचलो. आसनगाववर आम्ही रिक्षा पकडली. तिथून आम्हाला अर्धा तास लागला. रिक्षावाल्याने 250 रुपये मारले. अरे, तिथेच आमचे पैसे गेले पहिले. नंतरला तिथून आम्ही चालत थोडा पुढे गेलो आणि हे घडलं.
हेलो गाइस, ये आयुष, ये अपनी टीम जा रही है. ओ भाई, ए भाई, सबका हो रहा है भाई 100 प्लस.
पॉझिटिव्ह हो रहा है भाई.
आते वक्त -99.
आते वक्त रोना वाले.
आते वक्त रोना है.
अभी ये हम दोनों बहुत खुश है, बड़ा मजा आ रहा है. अभी देखते हैं एक घंटे के बाद.
बड़ा
बाय ट्रेक, बाय ट्रेक.
आज बहुत एडवेंचर होने वाला है. बस ये याद रखो भाई, मौत हो जाए तो ये वीडियो वायरल होना चाहिए.
माझा रिझल्ट आला तरी पाहू नका.
रिजल्ट नहीं देखने का मेरा.
ना, मेरा भी नहीं देखने का.
हा, चला ये, चला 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 पटकन. इथं सुरुवात आहे भाई. चल, आज चल पटकन.
भाई तोडला यशने बोर्ड, यशने तोडला बोर्ड.
ओ.
ये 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 नाही तुटणार भाई.
अरे ये ना, चल चल, येशील.
अरे तू चल, आज चल ये ऋषी, चल. अरे घाबरला आता इथून घाबरला.
अरे काय साहेब?
काय करताय?
अरे नाही तुटणार, नाही तुटणार. अरे नाही तुटणार.
सब क्रेजी हो रहे थे.
अभी नहीं, अभी अभी चिल्लाव ना. आपण तिकडे माहुली गडावर चढणार आहे. टोटल 3 तासाचा ट्रेक आहे. हा, बघू आता.
आपण इंजिनियर एक तासात करू, वन शॉट.
वन शॉट करू आज पण.
वन शॉट करू आपण, वन शॉट.
आपण पेपर उडवतो तसं उडवूया.
हा,
ठीक आहे ना, गेलो कुठे तरी.
आपण जस्ट पास, जस्ट चढायचं आहे, जस्ट करायचं.
जस्ट करायचं आपण.
थोडेच पुढे गेल्यावर गणपती बाप्पांचा मंदिर दिसतो. तिथे दर्शन घेतल्यास गणपती बाप्पांकडून प्रार्थना करतो की पुढचा प्रवास सुखाने जावा आणि आम्ही तिथं पुढचा प्रवास सुरू करतो. तर हा एंट्रन्स आहे माहुलीगडचा. हे बघा सकता, Mahuli gad ग्राम परिस्थिती विकास समिती आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
इकडे नेट नाही आहे.
ते आपले सगळे मेंबर्स.
जास्त बनवू नको.
हे बघा,
चला भाई, आता
ते हा पक्षी बघण्यात आपल्याला भेटू शकतो. खूप सारे इथे पक्षी आपल्याला बघायला भेटतील. सो आता आपण इथपर्यंत पोहोचलो. इथून तिकीट काढायचंय आणि ते तिकडे
तुला काय झालं बरं?
हो, ये आपल्या गाडी
सगळं आपल्याला तपास करायचं, तिकीट वगैरे सगळं.
बाईकला चलायचं आहे आपल्याला.
तो आता आम्ही घेतलेला आहे तिकीट 6 जणांचे. 30 रुपये पर तिकीट आहे. 180 रुपये झालेले आहेत. हे काय गाईड, तर त्याला
आम्ही त्याला
एका गाईडला
बिस्किट दिला, तर
10 बिस्किटचे रिश्वत दिले.
10 बिस्किट दिले त्याला.
10 बिस्किटचे त्यांनी आम्हाला गाईड करण्याचं हे केलंय. तर
हे वरती जायचं, चला.
चला भाई, भाईनी वर बोललाय, चले.
तो बोलला वर बोललाय तर वरती जायचंय आता.
बायनी वर म्हटला. वरतीच जाणार आहे.
ए, ये सच में कुत्ते के पीछे जा रहे हो?
तिथं बघू शकता, मस्त निसर्ग आहे.
अरे भाई तो भाग गया भाई.
कुत्ता नाही, तो स्काउट करतोय.
तो बस.
किल्ल्याकडे, दरबाराकडे जाण्यासाठी हा रस्ता.
ये पक्का यह है ना? तो यह है.
आपल्याला एक रस्त्यात ब्रिज लागतो. हा बघा, बघू शकता हा ब्रिज.
बघा, तर आता हे पायऱ्यासारखे आलेत. हे आता आता हल्लीच बांधले असतील, कारण की त्या टायमाला असं दगडे काळे असायचे. असा आवाज मित्र बोलते. बघा आमचा ऋषी नळ, हे बघा आमचा गाईड आणि त्याचे दोन साथीदार.
हो भाई, ऑब्वियसली.
भाई ये बंदा कुछ ज्यादा ही आगे जा रहा है कुत्ता. ओ भाई सिनेमॅटिक.
त्याला बाई कुत्र्याला तहान लागले, त्याला पाणी देतोय चिकणे आपला.
भाई ते स्मार्ट असतात भाई, त्यांना माहिती how to survive.
त्याला कधीची तहान लागली असेल.
दिया मैंने उसको पहले भी टोल दिया.
लय डिमांडिंग. माती ला भाई.
हा माती लावतो. तर आता आम्ही इथे अशा प्लेन जागेवर पोहोचलोय, तिथे आम्ही मॅगी बनवणार आहे. हे बघा ऋषिकेशने आमचा टोप आणलाय.
आज जळायला पाहिजे.
किंग तो भाई.
टोप. आता इथे चूल बनवायची तयारी. आता फक्त फाटे आणि थोडेसे लाकडं वगैरे शोधतो.
पहिले पेपर लावू ना. जमा करा भाई, मी दगड आणला एवढा मोठा. त्याचा असं हे पण
मित्रांनी भाई आमची इंजिनिअरिंगची ग्राफिक्सची बुक आणले पेटवायला.
कुठलं पण खायला चालेल ना.
काढ काढ, कोणता पण काढ.
हा बघा, हा तो इंजिनिअरिंग ग्राफिक्सची बुक आणले, त्याला माहित आहे.
आणली नाही तो तुमची आहे. लय हेट आहे या सब्जेक्टला. चांगल्या चांगल्या लोकांची किटी लावली आहे.
गोल गोल करून ठेव, गोल गोल असा.
अरे त्याला पहिले आग लाव, मग आग टाक ना.
ठीक आहे. ही आमची बायको, पाच पांडवा की बायको.
बायको खूप सुंदर है भाई,
खूप सुंदर आहे.
<laughs>
सुगरण आहे, सुगरण.
सिगरेट पण है.
ऋषि शादी कर रहा है अगले साल.
अगर लड़की हो तो ना आयुष कब का प्रपोज मार देता.
इथं आपण चूल पेटवले. हा बघा,
ठेवून दे, ठेवून दे. ग्राफिक्स जळणार आहे. ही आहे ग्राफिक्स.
आता बुक पेटवणार आहे ग्राफिक्सची बाई.
बुक जलाओ मत, ये जलाने को लगेगा. हाँ डाल अंदर.
टाक टाक टाक.
फायर फायर असते.
ए वो इसको वो DY Patil वाले सर को ये फोटो वीडियो भेज देना, ये जला रहे.
तर आता बघा यांनी
एक चम्मच है, एक चम्मच है मेरे पास.
हा मग चम्मच अंदा एक.
ए आई आई
चम्मच आहे ना.
पॅकेट दे, मॅगी
चम्मच है एक, टेंशन नहीं.
चम्मच वाटतं हाय माझ्याकडे तर शिकले तुला काढू का?
आणले. गिप्पीचा भाऊ गिप्पी. हा बघा, आता इथं फुल मॅगीचा
माझे थोडी आहे.
बाबा कमी येईल.
सीन चालू आहे. इथं पुरा मॅगी वगैरे मसाला वगैरे टाकतोय हा.
ब्रो, इकडे इकडे पण नवरे इंजिनियर.
तर मस्त आमची मॅगी रेडी होते.
आराम से कर, आराम से. ये प्लेट काढा.
आमचा कुक.
प्लेट कोण है प्लेट?
कुकिंग होत आहे भाई, कुकिंग.
हाँ, प्लेट प्लेट नहीं, पेपर रख ऊपर, पेपर
काम तर शिजू दे भाई.
पेपर आहे, पेपर लई आहे मेन वाली.
पेपर रख ऊपर.
भाई, मॅगी एकदम फिक्की वाटते रे, कुठली आणली तू?
भेंडी, टोमॅटो वगैरे आणायला पाहिजे होता ना घरातून.
नाव नाव काय लिहिलं ते बघ जरा. गिप्पी गिप्पी जिप्पी.
ए, माझ्याकडे मोठी दांडी आहे, त्याच्यात मिक्स करायचं का?
मोठी दांडी म्हणजे
मोठी दांडी.
मेरा फोटो निकाल, फिर मैं तेरा.
इजीची बुक जवळात आली आहे, एकदम सक्सेसफुल.
मजा आली.
एक दोन पेज राहिले. ज्यांना पण इकडे मॅगी बनवायची असेल, ही बुक इकडे ठेवण्यात आली आहे.
हे आहे थोडे. हे सत्कार सत्कार काढू का माझ्याकडे हे टॉवेल आणलाय मी, टॉवेल आणलाय.
टाळ्या टाळ्या वाजा, अरे टाळ्या वाजा ना, अरे टाळ्या वाजा.
टाळायला नाही लावल्या, इकडेच पडली राहील.
थोडा बुक गेली माझी आहे.
ए ते DY Patil वाल्या सरांना जरा व्हिडिओ.
सत्कार करा, सत्कार करा.
तर सत्कार करण्यात आलेला आहे. तरी ते श्रीफळ आणि शाळनी सन्मानित केलेला आहे आमच्या हर्ष भोईतेला चिकणेद्वारा. टाळ्या सर्वांनी वाजवा अशी माझी विनंती आहे. टाळ्या वाजवा. ए शालनी त्यांना सन्मानित करण्यात आला आहे आणि राष्ट्रपती चिकणे आता त्यांना सन्मान करणार आहे. ए उचल,
लावड्याचा राष्ट्र.
ते कर ना त्या, ते करतात त्या जुक मतलब ऐसा जुक.
अरे
Father will precise you.
तर आता आम्ही सगळं मॅगी वगैरे खाऊन आता जातोय वरती. तर आता किती दूर आहे त्याचा अंदाज नाही लावू शकत. हे बघा सगळे आम्ही इकडे इकडे चाललंय फोटोशूट वगैरे. तर आता आम्ही पर्यंत आलो. आता माहीत नाही किती रस्ता पार केलेला आहे. हे बघा, आणि हे इकडे बाकीचे मेंबर्स.
हो किंग है भाई.
बाय, कुत्राच आपला खरा गाईड आहे, मारू दे बाकी सगळे.
यो ब्रो, ब्रो ने हमें चढ़ा दिया.
ये चल तू जा, मैं तेरा करता.
आमचा कुत्रा आणि पूर्ण टोली आले इथं.
खाली किडे रे.
हे बघा, पूर्ण टोली आणले यांनी.
आता नवीन टोली आली.
चल ना मग, चालत असतं.
हा इथं एक आहे, इथे दोन, हा आणि हा एक आमचा गाईड.
तसं नाही. अरे मध्ये मध्ये थांबतायत ना आज.
हे बघा,
ठीक है भाई, तू ही बघा मुंबई में रहने वाला.
तर चढलोय आता, अजून चढायचंच आहे.
ये देख फोटो.
जागा बैठने की है.
सगळे थकले, सगळ्यांची हवा टाईट. अजून तर अर्धा रस्ता पण नाही झालाय.
म्हणजे एक पोज होती ना, एक हात असं ठेवायचा, दुसरा हात असा.
हा, हे इथं रस्ता समजत नव्हता, पण आम्ही शोधलाय. हे बघा, सगळे आमचे पलटण येत आहेत. ये.
एक पेस मध्ये चालाय. जाऊ शकतो, जाऊ शकतो, मला दिसला रस्ता.
तर आता आम्ही वरती चढतोय.
हे सगळ्यांनी सोबत या भाई, खूप रिस्क आहे.
तिथे चढायचं आहे आम्हाला वरती.
पुढून चढायचे.
ते रस्ता जसा जसा दिसतोय तसा आम्ही जातोय. तर इथं बघूया रस्ता नेमकी कुठून आहे. इथून दिसतोय रस्ता, तसं तसं जातोय मी. हो, हा रस्ता तर आहे. इथून काय मस्त एक सीन दिसतोय, तुम्हाला दाखवतो मी. तर बघू शकता काय सीन आहे, एकदम मस्त. ते मस्त एक सपाट जागेवर आलेला आहे. बघू शकता इथून काय सीन दिसतोय.
येत तर नाही भाई मला आता.
तर आता इथून असाच रस्ता आहे, असं जायचं आहे आम्हाला वरती.
ए
तर चला जाऊया. हे बघा, आम्ही त्या तिथून आलोय.
चाललो रे आयुष्य.
हा शेड जो दिसतो तुम्हाला ब्ल्यू कलरचा, तिथून चालत आलोय आणि आता आम्ही इथे आहे. सगळ्यांची हालत टाईट झालेली आहे. आता इथून वर जाऊया, थोडं बसू सावली.
वर सावली आहे का कुठे?
मला नाही वाटत
फर्स्ट टाईम असं ट्रेकला आलोय कधी, आज एक्सपिरियन्स घेतलाय. बघू आता आपण किती वेळात गड पोहोचतो. Let's see. आपण पोहोचतोयच, अजून पोहोचतोयच.
कारण पोचतोच आहे.
हा बघा, सगळ्यात जास्त स्टॅमिना याच्यात आहे.
त्याचं नाव शेरू ठेवा असून.
आणि ते बघा, सगळ्यात जास्त मस्ती करणारा माणूस पोकी बाय.
इथून बघा.
गोकू ब्लॉगिंगच्या नादात खाली जाणार.
भलती भलतीकडे.
क्या भाई, मैं सातारा से आता हूँ,
तर थोडासा रेस्ट घेऊन आता आम्ही जातोय वरती परत. चला, आता एक पॉइंट बघितला गुगलवर, थोडंसं आहेच अजून चालायचं.
चलो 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 वो म्याऊ म्याऊ देख,
<laughs> मध्ये शॉर्टकट
म्याऊ म्याऊ. बिल्ला आ रहा है वहां से, बिल्ला.
शॉर्टकट किंग तर असं मानलं जातं.
1658 साली शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून स्वराज्यात सामील केला. Mahuli gad ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात समुद्रसपाटीपासून 2815 फूट उंचीवर आहे. हा गड ऐतिहासिक आणि ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध आहे. गडावर महादेव मंदिर, पाण्याचे टाके आणि नैसर्गिक गुहा आहेत.
तर आम्ही सगळे अशा ठिकाणी बसलोय. आता आम्हाला ऑलमोस्ट झेंडा दिसायला लागलाय, जर तुम्हाला दिसत असेल हा बघा, हा
अजून खूप चढायचे,
अजून चढायचंच आहे खूप, वाटतं तेवढं सोपं नाही. आम्ही हाऊस करून आलो ते खरी, पण हे बघा सगळ्यांची हालत टाईट झाली आमची.
सगळं थकेल.
यश कमॉन.
यश कमान.
भाई लवड्यानं थांबले कितना दूर.
तर आम्ही इथं आता चढतोय बघा. ते आता इथून काहीतरी
भाई, हा कसा एवढा चढतोय मला?
तर मस्त एकदम उंच ठिकाणी आलोय आम्ही.
अरे बाबा
या, चल चल, यस, चल चल.
भाई, मैं गाना लगाता तुमको.
झेंडा माझे 11 आलाय.
तुमचा भाई.
जाऊ.
चलो.
बाय, माणूस आपल्या दिसलेल्या शर्ट मध्ये पिंक बॅग सोबत तो असंच डेली आहे का तिथं?
Yes, daily process.
साले, अच्छा तो गाना लगा. अभी भी 2015 2015-17 में जी रहे.
बँगर लगा रहा है.
बाय, नी सर्जरीचं मीम खरं होईल वाटतं.
<laughs>
<laughs>
ए भाई, कॉपीराइट आ जाएगा Vlog पे, चल बंद कर.
The feeling when knee surgery.
ए, चाले चले. वर जाऊ.
चल भाई चल.
बा, आपला ओव्हरटेक करून रेस्ट घेतो, हुशार आहे.
परत गाणं मारतो.
एकदम अंदर जाना.
बाय, तू सेल्फी काढतोय.
तर फायनली गाईज, आम्हाला आमची डेस्टिनेशन म्हणजे सीड्या दिसलेल्या आहेत आणि आता तुम्हाला एक सीन दाखवतोय बघा.
इकडे इकडे.
आता तुम्ही बघू शकता काय मस्त सुंदर निसर्ग आणि असं सीन दिसतोय. आता आपण इथून आता आमचे आम्ही आणि हर्षच आहे, बाकीचे ते तिकडे आहेत,
आराम करताय.
ते तिकडून येत आहेत. तर इथून या साईडने इथून असं करून त्यांना चढावं लागेल. तर आता आपलं ऑलमोस्ट हे बघा, इथे दिसू शकतं, इथं लोखंडीच्या आहे त्या सीड्या आहेत आणि इथं आपल्याला आहे. तर आता इथून जाऊया आणि आपण फायनल Mahuli gad आपण पोहोचू. खूप हालत बेकार झाली इथं चढायला. तुम्ही याच्या पुढे जर यायचं इथं असेल तर चांगलं म्हणजे सकाळीच्या, नाहीतर तो ऊन एवढा लागतो. थंडीचा सीझन चालू आहे तरी पण ऊन खूप लागतो इथे. आणि मोस्टली आला तर एखादा एक्सपिरियन्स बंद्याला घेऊन या. ते ह्या त्या पायऱ्या इथून चढल्यावर आपल्याला गडचा दर्शन होईल.
फायनली आम्ही गडावर पोहोचलो. ह्याचा झेंडा दिसलेला. आता इथून गड कुठे आहे ते नाही माहिती. होपफुली याच्या पुढे चालायला अजून नाही लागत. हा जो मोठा जो प्रवेशद्वार आहे तो इथून खूप लांब आहे, तर तिथं आम्ही नाही जाणार आहे. तर आम्ही स्टार्टिंगला जो पण गड भेटेल आम्हाला त्याचं आम्ही दर्शन करून आम्ही रिटर्न जाऊ, कारण की टायमिंग पण 3 वाजायला आले, लगेच निघायचं आहे आम्हाला. आणि कसं आहे, 5 वाजेपर्यंत बंद होतं. आम्ही लिटरली त्या तिथून स्टार्ट केलं
4-5 फोटो येतील असं डायरेक्ट हेट लावून ठेव.
डबल ये नाही का?
ना, आणि आता इथे या झेंड्याच्या खाली.
डबल व्ह्यू.
ए ना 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 ना.
गाईज आम्ही इथं आलोय. गड तर नाही आता पॉसिबल, कारण की आम्हाला टाईम होईल, नंतर ट्रेन पण आहे. पण इथं पाणीसुद्धा आलेलो. हे बघा असं पाणी आहे, पण पिण्यालायक तर नाही, पूर्ण गडूळ आहे. तर आता बघतो इथं कुठे पुढे पाणी भेटतो का. चले रामदुर्ग. मित्रांनो आम्ही पाणी भरण्याच्या नादात आम्ही ऑलमोस्ट महादरवाजाच्या इथं आलो आणि आम्हाला हे दिसलं की तिथं महादरवाजाचं एक साईनबोर्ड होतं आणि पुढे एक ॲरो होतं. तर हे बघा इथे महादरवाजाकडे पण आम्हाला इथे दर्शन भेटलं शिवाजी महाराजांचं पुतळा आणि पिंड खूपच सुंदर आहे इथे. आता नजारा तुम्हाला दाखवतो.
जय शिवराय जय शंभूराजे, जय शिवराय जय शंभूराजे, जय शिवराय जय शंभूराजे, जय शिवराय जय शंभूराजे.
हुंकार भरे बादल गरजे गरजे, तलवार उठे बिजली कड़के कड़के, पग धर दे जहां धरती दूजे दूजे बन काल मराठा बड़ जीते, एक एक करके सब गढ़ जीते, हर दुश्मन से लड़ रण जीते, इंद्रे माथे सूरज सा छत्रपती वीर शिवा चमके, तेज तिलक तलवार शिवाजी, ओ शंभू रूप अवतार शिवाजी, हुई धरा धन्य जन लाल शिवाजी, राखी केसरिया की लाज शिवाजी, तेज तिलक तलवार शिवाजी, ओ शंभू रूप अवतार शिवाजी, हुई धरा धन्य जन लाल शिवाजी, राखी केसरिया की लाज शिवाजी.
तर आता आम्ही मुख्य द्वारला शिरतोय. आता किती मोठा आहे आम्हाला नाही नो आयडिया, पण हे बघा हे आतून असं काहीतरी दिसतंय.
बघा, तुम्ही बघू शकता जे केव्ज आहेत, एकदम त्या टायमाची कलाकृती एकदम कशी आहे बघा. आजच्या टायमाला बनवायला म्हणजे एकच दगड आहे असं समजा की त्याला आकार दिलाय. तर इथे आहे बघा, हे इथे एक द्वार टाईप आहे.
ब्रो.
हा आहे
ब्रो, तुला कळलं का आयुष?
हा मुख्य द्वार.
तुला समजलं काय?
हा.
लोक असे येतात.
असं, हा हा बरोबर.
आपण उलटा आलोय.
उलटा आलोय.
बघ ना, बघितलं तुम्ही पण?
हे बघा. हे जे दिसतंय तुम्हाला, हे या द्वारचाच हिस्सा आहे, पण तो तुटून पडलेला आहे. हे बघा, ब्रिटिशच्या काळात हे तोडलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, ही कलाकृती बघा, ही कलाकृती बघा, एका दगडावर कोरलेलं आहे, एवढं सुंदर असं रम्य असं हा जो किल्ला आहे. अजून एक जागा आहे, पण तिथं आम्हाला जायला आता पॉसिबल नाही. आम्ही इथपर्यंतच येऊ शकलो. हे बघा, हे तिथून कसं आहे नजारा.
हा आमचा गोकू.
हा आहे पुरा किल्ला.
बंधू या साईडनीच आला होता फोटो काढत. अरे अरे भाई, भाया भाया भाया, आप प्यार से चलो.
बस.
मोहब्बत बांटो.
तर मित्रांनो, हा Vlog मी इथे संपवतोय. तुम्हाला जर Vlog आवडला असेल तर please like and subscribe to my channel. खूप मजा आली इथे आल्यावर. तुम्हाला इथे यायचं असेल तर नक्कीच या, बघण्यासारखी जागा आहे. ठीक आहे, बाय.